नमस्कार मैत्रिणींनो, काय होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या 30 एप्रिलच्या एपिसोडमध्ये यश खूप दुःखी असतो आणि तो माला प्रश्न विचारतो की कधी पाझर फुटणार तुला. हे ऐकून मा आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. परंतु मा ही त्याला सांगते की जेवताना काही बोलायचं नाही, शांतपणे जेवण करायचं आणि ती सगळ्यांना वाढू लागते. ती यशच्या ताटात सत्यनारायणच्या प्रसादाचा शिरा वाढते. तेव्हा मात्र यश विचारतो, दादाला सुद्धा हा शिरा खूप आवडायचा ना, मग तू दादाला स्वतःपासून दूर का लोटलं? त्याला स्वतःच्या हाताने घास भरवल्याशिवाय तू जेवण करत नव्हतीस. मा खूप चिडते आणि म्हणते, कशाला त्याची आठवण काढतोय, ज्याने एका दुसऱ्या परक्या मुलीसाठी आपल्या संपूर्ण कुटुंबाला सोडून निघून गेला. अशा माणसाची आठवण मीही काढायची नाही आणि या घरात तूही काढायची नाही. यशला मोठा धक्काच बसतो. तर इकडे कावेरी ही उदयला समजावून सांगते, मा म्हणजे तुमची आई, आईला नक्कीच पाझर फुटेल, एक दिवस ती तुम्हाला माफ करेल, तुम्हाला स्वीकारेल. तर उदय म्हणतो, ते कधीच शक्य नाहीये. कावेरीसुद्धा काऊला समजावून सांगते की तुम्ही एक दिवस नक्कीच त्या घरात परत जाल. परंतु काऊ ही कावेरीला सांगते की आता ते शक्य नाही, ते आमच्यावर खूप चिडलेले आहेत आणि मी एका ड्रायव्हरची मुलगी आहे, त्यामुळे त्या मला कधीही ॲक्सेप्ट करणार नाहीत. कावेरी म्हणते, मान्य तू ड्रायव्हरची मुलगी आहे, पण माणूसच आहे ना, मग काय फरक पडतो? तर इकडे मा याचं उत्तर देते, हो ती माणूसच आहे, परंतु आपल्या तोलामोलाची तर हवी ना. आणि आपल्याला हेही विसरून चालणार नाही की तिच्या वडिलांमुळेच तुझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला. आज त्यांना या खुर्चीवर बसून राहावं लागतं, त्यांना त्रास होतोय फक्त त्या मुलीच्या वडिलांमुळेच. मी तिला कधीही या घरची सून म्हणून मान्य करणार नाही. यश हा माला समजावण्याचा प्रयत्न करतो, तर मा त्याच्यावर चिडून म्हणते, एकदा सांगितलं ना, मी त्यांना कधीही माफ करणार नाही, ते या घरात कधीच येणार नाही, या घरात मी त्यांचं तोंडही पाहणार नाही. तेव्हा आबा हे माला म्हणतात, सुलक्षणा जाऊ दे, आपण त्यांना माफ करायला हवं, या घरात पुन्हा त्यांना घ्यायला हवं, कारण तिच्या वडिलांमध्ये माझा जो ॲक्सिडेंट झाला त्याला अपघात म्हणतात आणि अपघात हा अपघातानेच होतो, तो त्यांनी काही जाणून बुजून केलेला नाहीये. परंतु माला हे पटत नाही आणि मा म्हणतात, जरी तो अपघात असला ना तरी या घरात शिस्त म्हणजे या घरची भिस्त, आणि मग ते कुणीही असो ज्याने या घरची शिस्त मोडली त्याला मी पुन्हा स्वीकार करणार नाही, तो त्याची बायको या घरात पुन्हा कधीच येऊ शकत नाही आणि हा निर्णय सगळ्यांसाठी लागू असेल, असं म्हणून मा तेथून निघून जाऊ लागते. तेव्हा यश हा उभा राहतो, माला आवाज देतो, तर मा ओरडून म्हणते, खाली बस, जेवताना उठायचं नाही, आणि ती मनाचा श्लोक म्हणत तेथून निघून जाते. यशला खूप वाईट वाटतं. तर यामी आणि पौर्णिमा मात्र चांगल्याच खुश झालेल्या असतात, घरातील इतरांनाही दुःख झालेलं असतं. इकडे कावेरी ही काऊ आणि उदयला समजावून सांगते, आईला एक दिवस नक्कीच पाझर फुटेल आणि जेव्हा ते तुमच्या गोंडस मुलाचा फोटो पाहतील, त्याला पाहतील ना, तेव्हा नक्कीच त्या तुम्हाला ॲक्सेप्ट करतील, माफ करतील. उदयला आठवतं की 2 वर्षांपूर्वी जेव्हा त्याने कावेरीबद्दल आपल्या आईला सांगितलं होतं, माला सांगितलं होतं, तेव्हा मा ही त्याला विचारते, उदय तू त्या मुलीला सांगितलंस ना, तू तिच्याशी लग्न नाही करू शकत. उदय खूप दुःखी असतो. माला म्हणतो, नाही मा, मी तिला नाही सांगू शकलो, मी तिच्यावर खूप प्रेम करतो, आज तिला कोणताही आधार नाहीये, तिचे वडील हे जग सोडून गेलेत, त्यामुळे मी तिला असं उघड्यावर नाही सोडू शकत, एकटं नाही सोडू शकत. तेव्हा मा उदयला समजावून सांगते, मला माहितीये तू खूप हळवा आहेस, तू तिला नाही सांगू शकला, आपण तिला आणखीन पैसे देऊया, आणखी दागिने देऊया. उदय म्हणतो, नाही मा, तिला दागिने आणि पैशांची गरज नाहीये, तिला माझ्या आधाराची गरज आहे. मा चिडून म्हणते, म्हणजे तिच्यासाठी तू मला सोडू शकतोस का? उदय म्हणतो, नाही, मला तुम्ही दोघी हव्या आहेत, तू एकदा ऐकून तरी घे, एकदा तिला भेट. मा चिडून म्हणते, मी आजपर्यंत तिचं तोंड पाहिलं नाहीये आणि आताही पाहणार नाहीये. उदय हा मासमोर हात जोडतो, ती खूप चांगली मुलगी आहे, आपल्या घरातील तर आनंदी आनंद करेल, परंतु मा यासाठी तयार होत नाही. आपण तिला या घरची सून करून घेऊ शकत नाही, ती या घरात येऊ शकत नाही, असा माचा ठाम निर्णय असतो. मा म्हणते, आता निर्णय तुझा आहे उदय, एकतर मी किंवा ती, तुला एकाची निवड करावी लागेल. उदयला जबर धक्काच बसतो. उदय हा खाली बसतो आणि मासमोर हात जोडून म्हणतो, नको मला इतक्या मोठ्या धर्मसंकटात टाकू, मला तुम्ही दोन्ही हवे आहेत, तू आणि ती सुद्धा, मी एकाची निवड नाही करू शकत. मला खूप वाईट वाटतं. मा म्हणते, तू एकाची निवड केलीये आणि आता तू तिच्याबरोबरच राहा, असं म्हणून मा ही तोंड फिरवून घेते. उदय ठरवतो की आता तो कावेरीशीच लग्न करणार. तो त्याच्या बॅगमध्ये असलेले पैसे, दागिने, गाडीची चावी हे सगळं काढून ठेवतो आणि माला सांगतो, तू कावेरीला देण्यासाठी जे पैसे आणि दागिने दिले होते ते मी येथे ठेवले, फक्त तुझी एवढी एक अंगठी घेऊन जातो आशीर्वाद म्हणून. तो माच्या पाया पडू लागतो तर मा त्याला आशीर्वादही देत नाही आणि श्लोक म्हणत तेथून रडत जाते. माला हे सगळं आठवतं आणि ती म्हणते, ज्याने या घराचा नियम तोडलाय ना त्याला कधीच माफी नाही, मग ते कुणीही असो. तेवढ्यात पौर्णिमा म्हणते, मी तर म्हणते त्यांच्या मुलाला सुद्धा आपल्या घरात थारा नकोय, त्याची सावली आपल्या घरात नकोय. हे ऐकून यशला खूप राग येतो, परंतु मा काहीच बोलत नाही आणि त्यांच्या खोलीमध्ये येतात. माला खूप रडू येतं, त्या हमसून हमसून रडू लागतात, हंबरडा फोडतात. त्यांना आठवतं की उदयला भरवल्याशिवाय त्या स्वतः जेवत नव्हत्या.
उदयसुद्धा आपल्या हातून घास खाल्ल्याशिवाय जेवत नव्हता. आपलं आपल्या मुलावर किती प्रेम होतं हे आठवून मा खूप रडू लागतात आणि म्हणतात, उदय तू असं का केलंस? एका मुलीसाठी मला या कुटुंबाला सोडून का गेला? आपण त्याच्या डोक्यात चंपी करायचो, त्याशिवाय त्याला शांत झोप लागत नव्हती, हे सुद्धा मला आठवतं. एका आईचाही इमोशनल सीन तुम्हाला सुद्धा डोळ्यात पाणी आणेल यात शंका नाही. आपल्या तत्वांसाठी, त्यांच्या घरात जी काही तत्व आहेत त्यासाठी माने उदयला दूर केलेलं असतं, परंतु उदयला दूर ठेवणं, त्याच्यापासून दूर राहणं हे त्यांच्यासाठी सुद्धा खूप त्रासदायक असतं, दुःखदायक असतं. इकडे उदय हा सुद्धा दुःखी असतो. त्यालाही आठवतं की घरातून बाहेर पडल्यानंतर कावेरी ही त्याला म्हणाली की तुम्ही माशी बोललात का? उदय तिला म्हणतो, हो मी माशी बोललो, पण ते तुला स्वीकारायला तयार नाही आहेत, त्यामुळे मी घर सोडून आलोय. तेव्हा कावेरी त्याला म्हणाली होती की तुम्ही असं करू नका, तुम्ही तुमच्या माणसांना घराला सोडून येऊ नका. परंतु उदयचा निर्णय पक्का असतो. तो कावेरीच्या बोटात माची अंगठी घालतो आणि घर सोडून तेथून कावेरीबरोबर निघून जातो. उदयला हे सगळं आठवतं. कावेरी या दोघांना समजवण्याचा प्रयत्न करते, एक ना एक दिवस नक्कीच सगळं ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका. तर इकडे यश हा सुद्धा काऊ आणि उदयचा फोटो पाहत असतो. या तिघांचा फोटो पाहून तोही खूप इमोशनल होतो आणि म्हणतो, दादा देवाने असं काहीतरी करावं की माने तुम्हाला माफ करावं आणि आपलं पूर्ण कुटुंब पुन्हा एकदा एकत्र येईल. कावेरी ही उदय आणि काऊला म्हणते, चला आता मस्त नारळ समुद्राला वाहूया. काऊ ही समुद्राला नारळ वाहत असते, परंतु त्याच वेळेस माचा आशीर्वाद असलेली अंगठी जी तिच्या बोटात असते ती समुद्रात पडते. काऊला मोठा धक्काच बसतो. काऊ म्हणते, अहो ती अंगठी तर समुद्रात पडली. काऊ रडू लागते. उदयसुद्धा खूप टेन्शनमध्ये येतो, परंतु कावेरी ही क्षणाचाही विलंब न करता चक्क एवढ्या खोल समुद्रात उडी घेते आणि ही अंगठी शोधायला पाण्यात सूर मारते. कावेरीने पाण्यात उडी मारली हे पाहून काऊ आणि उदयला मोठा धक्काच बसतो. ते कावेरी कावेरी अशी हाक मारू लागतात, परंतु कावेरी मात्र एखाद्या जलपरीसारखी पाण्यामध्ये सूर मारते आणि ती माची अंगठी शोधू लागते. समुद्र हा किती खोल असतो हे तर आपल्याला माहिती आहे आणि हा सीन खरंच खूप भारी शूट केला आहे. एखाद्या जलपरीसारखीच कावेरी ही पाण्यामध्ये ही अंगठी शोधत असते. ही अंगठी तिला सापडते आणि चक्क तिच्या बोटातच येऊन बसते. कावेरीला खूप आनंद होतो. इकडे उदय आणि काऊ तिची वाटच पाहत असतात. तेवढ्यात कावेरी ही पाण्याच्या बाहेर येते आणि म्हणते, माचा आशीर्वाद मिळाला, आता काहीच टेन्शन नाहीये, मा तुम्हाला नक्कीच स्वीकारेल. काऊ आणि उदयला सुद्धा खूप आनंद होतो. ते कावेरीजवळ बोट घेतात आणि त्यानंतर काऊला ते वरती ओढतात. तेव्हा काऊ ही कावेरीवर खूप चिडते आणि तिला जाब विचारते, तू पाण्यात उडी का घेतलीस? काही झालं असतं तर काय केलं असतं आपण? विचार तरी करायला हवा होता ना. कावेरी काऊला म्हणते, लहानपणी तू मला आगीतून वाचवलं होतं तेव्हा विचार केला होता का? मग मी कशाला विचार करू? आणि काळजी करू नका, सगळं ठीक होईल. कावेरी तिच्या बोटातील ही अंगठी काऊला देऊ लागते, परंतु तिच्या बोटातून ही अंगठी निघतच नाही. काऊ तिला म्हणते, राहू दे. तर उदय म्हणतो, घरी गेल्यावर काढ, आता काहीच गरज नाहीये. तेवढ्यात कावेरीला हापूसचा कॉल येतो आणि हापूस तिला घरी बोलवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण हे नाश्त्याची वाट पाहत असतात. घरातील सुना मस्तपैकी वडे, सांबर आणि चटणी बनवत असतात. पौर्णिमाला चांगलीच भूक लागलेली असते. तर यश हा त्याच्या मित्राला कॉल करत असतो. मा त्याला म्हणते, आधी नाश्ता करून घे. सगळेजण नाश्त्याला बसतात तर पौर्णिमाला चांगलीच भूक लागलीये हे सगळ्यांच्या लक्षात येतं. तेवढ्यात यशच्या फोनवर उदयचा फोन येतो आणि हे पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यश हा माला मनवण्याचा प्रयत्न करेल की कोकणात देवाची जत्रा आहे, आपण तेथे जाऊया. परंतु यमुना म्हणेल, तू आणि देव नक्कीच तुझा काहीतरी वेगळा प्लॅन असेल. तर इकडे गावचा सावकार हा कावेरीला आठवण करून देईल की तू गावातील लोकांना जे नोकरीसाठी बाहेर गेलेत त्यांना परत बोलवणार होतीस ना, त्याचं काय झालं? परंतु कावेरीकडे याचं उत्तर नसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay zaalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो.